पळसदेव हे गाव पुण्यापासून 72 मैल व सोलापूरपासूनही 72 मैल एवढ्या समान अंतरावर विसावलेलं आहे. म्हणूनच पळसदेव गावाच्या जुन्या ST स्टँडला 72 मैल हेच नाव होते. आता जिथपर्यंत आपली नजर जाते तो सर्वच्या सर्व प्रदेश पाण्याखाली असतो. पळसदेव गावाचे प्राचीन नाव रत्नपुरी असे होते. कालांतराने हे गाव नहुष राजांच्या राजवटीमध्ये आले. त्यावेळी या नगरीचे नाव पलाशतीर्थ असे पडले. तर हे नहुष राजांची नगरी होती. गावाला गावकोस होते. भीमा नदीपात्रात किंवा गावाबाहेर जाण्यासाठी गावकोसामध्ये वेशी होत्या. या वेशीमधूनच नगरीतील लोकांची ये जा चालू असे. सूर्यास्तानंतर वेशींचे दरवाजे बंद होत. भीमा नदीकाठी जाण्याकरिता पळसनाथ वेस, भट वेस, चांभार वेस अशा अनेक वेशी होत्या. पळसनाथ वेशीवर भव्य नगारखाना होता. पळसनाथ वेशीतून आपण भीमा नदी पात्राकडे उतरलो की एक मोठे वडाचे झाड होते. त्या झाडावर अनेक पक्ष्यांचा वावर होता. त्या झाडास वटपौर्णिमेस अनेक सौभाग्यवती 7 फेऱ्या घालून आपल्या पतिदेवासाठी उदंड आयुष्य मागत असत. इतकं समृद्ध, इतकं अलौकिक असं हे मंदिर आपण पाण्याखाली जाऊ देण्यासाठी तयार कसे झालो, ही खंत मात्र या मंदिरात आल्यानंतर आपल्याला नेहमी वाटत राहते. पळसनाथाच्या द्वारावरील नक्षीकाम अप्रतिम असं म्हणावं लागेल. पाहू शकता आपण हे नक्षीकाम किती बारकाव्याने केलेलं आहे. इथे 2 द्वारपाल आहेत आणि सजावटीचे खांब अतिशय कोरीव आणि नक्षीदार आहेत. परंतु खंत एकच आहे की या देवालयामध्ये देवाचं अस्तित्व आता नाही. येथील खांब न खांब आपल्या अलौकिक सामर्थ्याची साक्ष देत आजही उभे आहेत. हे सगळं इतकं अद्भुत आणि अलौकिक आहे, हे शब्दात मांडणं खरंच कठीण आहे.
पळसनाथ मंदिराची रचना, त्यावरील शिल्पे ही सप्तभूमी शिखर पद्धतीतील आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील प्राचीन मंदिरापैकी हे एक वैशिष्ट्यपूर्ण असे मंदिर आहे. गर्भगृह, अंतराळ, सभामंडप, तीन बाजूस कक्षासन, कोरीव असे 27 खांबावर हे मंदिर विराजमान आहे. मंदिरात आज देव जरी नसला तरी लोक त्याच आस्थेनं या ठिकाणी डोकं टेकवतात, फुलं फळं अर्पण करतात. हे जे शिवलिंग आपण पाहत आहात हे मूळतः पळसनाथाचं शिवलिंग आहे. गर्भगृहाचे प्रवेशद्वार, त्यावरील पुष्प, नर, स्तंभ, लता व व्याल अशा पंचशाखा, सप्तभूमिज पद्धतीचे शिखर आदी प्राचीन शिल्पकलेची वैशिष्ट्ये या ठिकाणी दिसून येतात. येथील प्रत्येक दगड हा वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि तो आपल्या वेगवेगळ्या वस्तुशैलीचा प्रमाण या ठिकाणी देतो. आता हे उलटे नाग जे या ठिकाणी दिसत आहेत ते आपल्या हेमाडपंथी शैलीचं प्रतीक आहे. प्रत्येक उलटे नाग जे असतात ते हेमाडपंथी मंदिर शैलीतील असतात. आता आपण पाहत आहोत हे ब्रह्मकमळ जे छतावरती कोरलेलं आहे, ते किती बारकाव्यानं कोरलेलं आहे हे आपण या ठिकाणी पाहू शकतो. या खांबावरती जी बारकाव्याने केलेली नक्षीकाम आहे ते नितांत सुंदर आणि अलौकिक आहे. असं नक्षीकाम आपल्याला फार कमी ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणूनच हे मंदिर इतकं दिव्य आणि अलौकिक आहे. बाहेरील बाजूस देखील अशा प्रकारचे नक्षीकाम बारकाव्याने केलेले दिसतं आणि याचे देखील काही विशिष्ट अर्थ आहेत. आता आपण पाहत आहोत हा आहे बाहेरील कठड्याचा भाग. मंदिराचा सुरक्षा कठडा हा आज ढासळलेल्या अवस्थेत पाहायला मिळतो, परंतु येथून मंदिराचं अलौकिक दर्शन मात्र होतं. समोर ज्या ओवऱ्या दिसतात या फलटणच्या राजे निंबाळकर यांनी बांधलेल्या आहेत. हे जे पाणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं हाच खरा तर मुळात नदीचा प्रवाह होता, परंतु आपण या ठिकाणी उजनी धरण बांधण्याचा निर्णय घेतला, त्यामुळेच केवळ पळसनाथाचं मंदिर हे पाण्याखाली जातं. गेली 47 वर्ष हे मंदिर पाण्याखाली असतं. लाटांचा मारा आणि पाण्याचं क्रियान्वयन होऊन हे मंदिर ढासळत आहे, चिरत आहे, दुभंगत आहे, पण आपण यासाठी काहीच करू शकत नाही. ही खंत, ही चुटपुट मात्र या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला वाटत राहते. गेल्या हजारेक वर्षात आपल्या कित्येक पिढ्या या ठिकाणी विसावत असतील. हेमाडपंथी वास्तुरचनेतील या मंदिरामध्ये सप्तभूमिज पद्धतीचे शिखर हे देखील महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. अशा पद्धतीचे मंदिर हे महाराष्ट्रातील दुर्मिळ असून त्यांना होयसाळ हेमाडपंथी प्रकारातील मंदिर म्हणून देखील संबोधले जाते.
मंदिराचा 8 ते 10 फुटापर्यंतचा भाग हा दगडी आहे व त्यावरील भाग हा भाजलेल्या पक्क्या विटांपासून बनवलेला आहे. हा या ठिकाणी जो डार्कपणा वाटतोय तो सतत पाण्याखाली असलेला भाग आहे आणि इथून वरचा भाग जसं जसं पाण्याची पातळी वाढेल तसा तसा तो पाण्याखाली जातो, परंतु अधिकांशतः आत्ता आपण पाहिलेला भागच पाण्याखाली असतो. मंदिरातून एक एक दगड असा निखळत आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूची ही नक्षी अप्रतिम आहे, परंतु बराचसा भाग याचा अजून देखील गाळामध्ये रुतलेला आहे. या भिंतीवरती आखीव रेखीव मूर्ती आहेत आणि त्या प्रत्येकाचा असा आपला एक संदर्भ आहे, अर्थ आहे. पुराणकथेतील कोणत्या ना कोणत्या घडामोडी त्या उल्लेखित करतात. या मूर्त्यांचा, या नक्षांचा फारसा भाग हा जमिनीमध्ये रुतलेला आपल्याला पाहायला मिळतो. ही आहे उमा महेश्वराची मूर्ती. मंदिरात प्रवेश करताना या मारुतीरायाचं दर्शन होतं. नुकताच त्याला शेंदूर लावण्यात आलेला आहे, परंतु त्याचं मूळ रूप देखील तितकंच अलौकिक आणि दिव्य आहे. येथील नंदी मात्र भग्न पावलेला आहे, परंतु हा नंदी देखील एका वेगळ्या कलाप्रकारातील आहे. या नंदीवरती एक गण विराजमान आहे. पळसनाथाच्या मंदिराला लागूनच बळीचं मंदिर किंवा विष्णूचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. या मंदिराची देखील शिल्पसंपदा अतिशय अवर्णनीय आहे. हे मंदिर देखील तितकंच सुंदर आहे, परंतु या मंदिराची पडझड मात्र जास्त झालेली आपल्याला पाहायला मिळते. हे मंदिर हे भाणपूर्ण किंवा विष्णूचं मंदिर आहे, परंतु या मंदिरात देखील आज देवाची मूर्ती विराजमान नाही आहे. हे जे आपण पाहत आहात हे येथील भानपूर्णाची मूळ मूर्ती आहे, जी आज गावामधील एका सुंदर अशा मंदिरामध्ये स्थापित करण्यात आलेली आहे. या विष्णू मंदिरामध्ये आम्हाला एक या गावातील आजी गाठ पडल्या, त्या काय म्हणतात ते पाहू.
देव आहे त्यांच्या कॉलेजात प्रत्येक देव त्या बसलेला. दगडाच्या कोरीव मूर्ती होत्या.
सगळ्या मूर्त्या वर नेल्या.
सगळं नेलं काढून.
बर बर.
आणि हे पाणी आल्यावर मग देव न्यायचं म्हणलं तर नाशिक, त्र्यंबकेश्वर ऋषी आणलं होतं.
तिकडले पंडित आणले, ऋषी आणलं होतं.
आणि चांगल्या 360 जोड्या बसवल्या त्या पूजाला. 3 दिवस महायज्ञ होतं, 3 दिवस मोठा कार्यक्रम झाला आणि मग तिथनं पिंड काढली. ऋषीला कोणाला नाही निघाले, आमच्या चुलत भावाने मग काढलं त्याच्या बसलेला.
आजीबाई जे सांगत होत्या त्या हया मंदिर ज्यावेळी पाण्याखाली जाणार होतं त्यावेळी गावकऱ्यांनी मोठी पूजा अर्चा करून येथील सर्व मूर्ती काढल्या आणि त्या गावामधील एका सुंदर अशा नवीन मंदिरामध्ये आज आपण स्थित केलेल्या पाहू शकतो. आपण थोड्याच वेळात त्या ठिकाणी देखील जाणार आहोत. या मंदिरातील कोरीव काम आपल्याला स्थानबद्ध करतं. नुसतं पाहत राहावं, अनुभव घेत राहावा अशी जडणघडण या पिढीला आता जमणं अशक्य आहे. परंतु आपण हे असलेले मूळ धरोहर राखूही शकलो नाही याचं दुःख आपल्याला होत राहतं. या मंदिरामध्ये एक शिलालेख देखील आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये 1157 इसवी सदीमध्ये चांगदेव या दंडनायकाने या मंदिराची उभारणी केल्याचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. मालोजीराजे भोसले यांच्या पत्नींच्या आग्रहास्तव त्यांचे बंधू फलटणचे नाईक निंबाळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करताना बांधलेल्या याच त्या ओवऱ्या या पक्क्या विटापासून बांधलेल्या आहेत आणि याची संरचना देखील खूपच सुंदर अशी आहे. या ओवऱ्या आज देखील अतिशय सुंदर, वैभवशाली आणि संपन्नतेने त्याच थाटात उभ्या आहेत. पाहायला गेलं तर इतके वर्ष हे मंदिर जर पाण्याखाली जात नसलं असतं तर याचं तेवढं क्षरण देखील झालं नसलं असतं आणि पुढच्या कित्येक पिढ्या या त्याच वैभवानं, त्याच सामर्थ्यानं उभ्या असलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या असत्या. या ओवऱ्या आणि मंदिराच्या मध्ये काही सतीशिळा व वीरगळ आपल्याला पाहायला मिळतात. ही आहे सतीची शिळा, हे उमामहेश्वर आणि ही आहे वीरगळ.
हे आहे उजनीचं राहिलेलं पाणी. एवढं पाणी आपल्याला वर्षभर या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी कुंभारगाव हे पक्षी अभयारण्य देखील आपल्याला पाहता येईल, जिथं फ्लेमिंगोसारखे पक्षी येतात. या नागनाथाच्या मंदिरापासून पळसनाथाच्या मंदिरापर्यंत जाण्या येण्यासाठी एक भुयार रस्ता होता. पावसाळ्यात भीमा नदीचे पात्र भरून गेले की या भुयारामधूनच पळसनाथ येथे जाण्यासाठी रस्ता उपलब्ध असायचा, परंतु कालांतराने हे भुयार बंद करण्यात आले. नागनाथाचं हे मंदिर आज भग्न अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर हे नदीच्या पाण्याच्या प्रवाहाच्या अगदी जवळ असल्यामुळं नदीच्या लाटांमुळे आणि नदीचा गाळ या मंदिरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात साचलेला आहे. आपण पाहू शकतो की अख्खं मंदिरच्या मंदिर या गाळानं भरून गेलेलं आहे. त्यामुळे या मंदिरातील कोरीवकाम, नक्षीकाम, मूर्ती किंवा आतलं सामर्थ्य काय आहे हे आपल्याला पाहायला मिळालेलं नाही. आणि सांगायची गोष्ट म्हणजे गेल्या 40-47 वर्षामध्ये पहिल्यांदाच हे मंदिर उजागर झालेलं आहे, आपल्या नजरेस पडू शकतं. म्हणजेच 2024चा दुष्काळ किती मोठ्या प्रमाणात आहे याची ही साक्ष देतं. पण आपल्याला या दुष्काळामुळे हे मंदिर पाहायला मिळालं. दुःख याच गोष्टीचं आहे की या मंदिरातील अंतर्गत भागातला कुठलाही देखाव आपल्याला पाहायला मिळाला नाही. वरच्या बाजूने देखील आपण प्रयत्न केला की आतला कुठला तरी भाग आपल्याला पाहायला मिळेल, परंतु ते शक्य होऊ शकले नाही. आणि आपण खिन्न मनानं भानपूर्णाच्या मंदिराकडे वाटचाल करू लागलो. भानपूर्णाचा घाट चढू लागतो. काही पायऱ्या या घडीव आहेत, पण तिथून पुढचा भाग हा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. पाठीमागे आपण ज्यावेळी वळून पाहतो त्यावेळी सुंदर असा नजारा आपल्याला पाहायला मिळतो. आता दृष्टीपटास पडू लागतं भानपूर्णाचं अलौकिक असं मंदिर. या नहुष राजांच्या नगरीचा आणखीन एक अनमोल ठेवा म्हणजे भानपूर्णाचे मंदिर. हे मंदिर कोणी बांधले, कोणत्या देवतेसाठी बांधले याचा कोणताही पुरावा आज उपलब्ध होत नाही. या भानपूर्णालाच इच्छापूर्ती मंदिर असे देखील म्हणतात आणि हे मंदिर विष्णू मंदिर आहे. पण गाभाऱ्यात यावं तर गाभाऱ्यात कुठल्याही देवतेची कोणतीही मूर्ती दिसत नाही. सदर मंदिराबाबत अनेक दंतकथा सांगितल्या जातात. भानपूर्णाचं मंदिर म्हणजेच इच्छापूर्ती मंदिर. बहुतेक हे मंदिर विष्णू मंदिर असावं, कारण प्रभू रामचंद्र हे भगवान विष्णूचाच एक अवतार आहे.
भगवान विष्णूंनी राम अवताराला केलेले कार्य दगडी शिल्प प्रदर्शनाची स्वरूपात येथे दाखवलेलं आहे. या भानपूर्णाच्या मंदिरासाठी वापरलेला दगड व पळसनाथाच्या मंदिराशेजारी असलेल्या विष्णू किंवा बळीचं मंदिर म्हणवलं जे जातं त्या मंदिरासाठी वापरलेला दगड एकसारखेच आहेत, एकाच दगड प्रकारातील आहेत. हे भानपूर्णाचं मंदिर बांधत असताना बाहेरील बाजूला सुंदर अशा रामायणातील कथा चितारल्या गेलेल्या आहेत. मंदिर पूर्ण तयार झालं आणि आता फक्त देवाची प्रतिष्ठा करायची बाकी होती, पण तेवढ्यात या मंदिराच्या गर्भगृहाच्या दगडी चौकटीला तडा गेला. हा फार मोठा अपशकुन मानला जातो. त्यामुळे ते मंदिर आहे त्या स्थितीतच ठेवून पळसनाथाच्या शेजारी दुसरे मंदिर बांधले गेले व तिथंही विष्णूची मूर्ती प्रतिष्ठापित केली गेली असा कयास बांधला जातो. या मंदिरामध्ये कोणत्याही देवतेची मूर्ती कोणत्याच काळामध्ये बसवली गेली नाही याचं दुःख घेऊन आपण बाहेर पडतो आणि बाहेरील भिंतीवर चितारल्या गेलेल्या अलौकिक अशा रामायणातील वेगवेगळ्या कथाप्रसंग आपण पाहू लागतो. हा आहे दशानन रावण. मारुतीराया लंका उद्ध्वस्त करत आहेत. अशोकवनामध्ये मारुतीराया आपली ओळख पटवणारी अंगठी सीतामातेच्या हातामध्ये ठेवत आहेत. पाठीमागे राक्षसी सुद्धा दिसत आहे. एकीकडे रामसेतू बांधला जात आहे तर दुसरीकडे रावण युद्धाची तयारी करत आहे. तसेच रामलक्ष्मण देखील युद्धाची तयारी करत आहेत. मंदिराची मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे, त्यामुळं अनेक सुंदर अशा मूर्त्या या मंदिराच्या परिसरामध्ये विखुरल्या गेलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. या मंदिरावरील शिल्पवैभव हे अलौकिक असं आहे, अप्रतिम असं आहे, परंतु हे मंदिर उद्ध्वस्त आहे. खरं तर आपल्याला वाटेल की पाण्यामुळं या मंदिराचं उद्ध्वस्तीकरण झालेलं आहे, परंतु या ठिकाणी एक गोष्ट ऐकायला मिळाली की काही भाग या मंदिराचा इंग्रजांनी देखील उद्ध्वस्त केलेला आहे. ती घटना कोणती, तो प्रसंग काय, ती परिस्थिती काय याचं मात्र आकलन या ठिकाणी होऊ शकलं नाही. परंतु आपण पाहू शकतो की या मूर्त्या खरंच दिव्य आहेत, अलौकिक आहेत आणि आपल्या पूर्वजांच्या अलौकिक सामर्थ्याचं परिचय करून देणारे आहेत. यांची जडणघडण, यातील बारकावे हे आपल्याला स्तब्ध करतात आणि वारंवार आकृष्ट देखील करतात. येथील प्रत्येक मूर्ती ही रामायणातील एक कथा सांगते. रामायणातील, पुराणातील वेगवेगळ्या कथाप्रसंगावर हे मंदिरच आधारित आहे. परंतु येथील वास्तविक अर्थ या मूर्त्यांचे, प्रतिकृत्यांचे, आकृत्यांचे काय हावभाव आहेत, काय त्या सांगू पाहत आहेत, त्यामागे कोणत्या कोणत्या कथा दडलेल्या आहेत, हे फक्त पुराण अभ्यासक सांगू शकतील, मूर्तीचे अभ्यासकच सांगू शकतील आणि त्यांच्यासाठी हे मंदिर म्हणजे अभ्यासाची एक कार्यशाळाच आहे. खरं तर या मंदिराचा बराचसा भाग चिरत आहे, भग्न होत आहे. आपण पाहू शकतो की प्रत्येक ठिकाणी भेगा पडलेल्या आहेत. काही ठिकाणी मंदिराचा भाग उद्ध्वस्त झालेला देखील आपल्याला पाहायला मिळतो आणि येणाऱ्या काळामध्ये हे मंदिर पूर्णतः जमीनदोस्त झालेलं असेल, हे दुःख देखील आपल्याला या ठिकाणी जाणवल्याशिवाय राहत नाही. हा एक आपला अनमोल ठेवा आहे, परंतु या अनमोल ठेव्याचं रक्षण मात्र आपण करू शकलो नाही, ही खंत मात्र राहते. या नागनाथ मंदिरापासूनच नदीपात्रामध्येच काशी विश्वनाथांचं देखील एक मंदिर आहे आणि या दोन मंदिरांच्या मध्ये नहुष राजांच्या काळामध्ये दशक्रिया विधी चालायचे. पवित्र अशा या भीमा नदीकाठी या दोन शिवमंदिराच्या सानिध्यामध्ये दशक्रिया विधी होत असल्याने आपल्या वाडवडिलांना तात्काळ मुक्ती मिळत होती असं येथील लोकांचं मानणं होतं. पण दुर्दैवानं आज ही दोन्ही शिवमंदिरे उजनीच्या पानामध्ये सतत डुबलेली असतात. नव्याने वसलेल्या पळसदेव गावामध्ये हे त्यांनी 1986 साली बांधलेलं मंदिर. या मंदिरामध्ये मूळतः पळसनाथामधून आणलेल्या सर्व मूर्त्या बसवलेल्या गेलेल्या आहेत. हा नंदी देखील पळसनाथ येथूनच आणलेला आहे. किती सुंदर हा नंदी आहे आपण पाहू शकतो. आपण आता ज्या मूर्त्या पाहणार आहोत या मूर्त्या मूळ पळसनाथ मंदिर व आसपासच्या प्रदेशातूनच या ठिकाणी आणलेल्या आहेत व वसवल्या गेलेल्या आहेत. आता आपण जाणार आहोत पळसनाथाचं मूळ शिवलिंग पाहण्यासाठी. खरं तर उत्सुकता ताणली जाते. आपण भग्न जीर्ण मंदिर पाहून आल्यानंतर पळसनाथाची मूर्ती तिथं नसते. हीच ती पळसनाथाची अलौकिक दिव्य अशी मूर्ती. हीच ती अलौकिक भानपूर्णाची मूळ मूर्ती.
ही आहे मारुतीरायांची गदा आणि ही मारुतीरायांची मूर्ती पळसनाथ मंदिरापासूनच आणली गेलेली आहे. पळसनाथ पळसतीर्थ हा आपला अनमोल ठेवा आहे आणि हा आपण जपला पाहिजे या जाणीवेतूनच पुरातत्व विभागानं यातील काही मंदिरांची, विशेष करून भानपूर्णाच्या मंदिराचा स्ट्रक्चरचा पूर्ण अभ्यास व आराखडा केलेला आहे. त्यानुसार ते गावाच्या जवळ एका नवीन जागेवरती हे मंदिर इथून काढून पुनर्स्थापित करणार आहेत. ही एक आनंदाची बातमी आहे. म्हणजे लवकरच आपल्याला भानपूर्णाचं मंदिर त्याच्या पूर्ण सामर्थ्यासह, मूर्तिवैभवासह आणि भानपूर्णाच्या मूळ देवतेच्या मूर्तीसहित पुनर्स्थापित झालेला आपल्याला पाहायला मिळेल. ही एक आनंदाची आणि सुखद बातमी या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळाली. छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूर्वज मालोजीराजे भोसले यांचीही या पळसतीर्थावर अगाध श्रद्धा होती. त्या काळी त्यांच्याकडे जिंती या गावची पाटीलकी होती, तर इंदापूर हे त्यांच्या जहागिरीचे ठिकाण होते आणि या दोहोंच्या मते पळसतीर्थ येते. ज्या ज्यावेळी मालोजीराजे जिंती येथे येत असत व तिथून इंदापूरला जात असत, यामध्ये ते नेहमी पलाशतीर्थावर एक मुक्काम करत असत व विधिवत पलाशतीर्थाची, पळसनाथाची पूजा अर्चा करत असत. या पलाशतीर्थाचा जीर्णोद्धार करावा असा त्यांच्या मनी विचार येत असे, परंतु इंदापूरच्या लढाईमध्ये ते वीरगतीला प्राप्त झाले. मालोजीराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी उमाजीबाईसाहेब यांनी आपल्या पतीची इच्छा आपले बंधू फलटणचे राजे नाईक निंबाळकर यांच्याकडे बोलून दाखवली. त्यानुसारच फलटणचे राजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या बहिणीच्या विनंतीस मान देऊन पलाशतीर्थाचा जीर्णोद्धार करून मंदिराभोवती तट व ओवऱ्या बांधल्या.
छत्रपती शिवाजी महाराज यांचे पिताश्री शहाजीराजे भोसले हे देखील पळसनाथ येथे वारंवार येत होते. त्यांच्या धामधुमीच्या काळामध्ये त्यांचे प्रथम पुत्र संभाजीराजे भोसले यांच्या पत्नी जयंतीबाईसाहेब यांना काही काळ त्यांनी सुरक्षेच्या कारणास्तव पळसदेव येथेच ठेवल्याचे पुरावे सापडतात. सदर काळामध्ये जयंतीबाईसाहेब नित्यनेमाने पळसनाथ मंदिरामध्ये जाऊन पळसनाथाचे दर्शन घेत असत, पूजा अर्चा करत असत. सदर धामधुमीचा काळ ओसरल्यानंतर जयंतीबाईसाहेब आपले पती संभाजीराजे भोसले यांच्यासोबत कर्नाटकातील कोलार प्रांती गेल्या व अखेरपर्यंत तिकडेच त्या राहिल्या. म्हणजेच जयंतीबाईसाहेब यांना पळसदेव येथून घेऊन जाण्यासाठी संभाजी भोसले हे या ठिकाणी येऊन गेल्याचे सिद्ध होते. ह्या अथांग अशा उजनीच्या जलराशीला हात जोडून विनवणी करावीशी वाटते की हे अलौकिक असं वैभव कृपया उद्ध्वस्त करू नको. आमच्या येणाऱ्या कित्येक पिढ्यांना हे वैभव पाहायचं आहे, अनुभवायचं आहे आणि त्यांच्यातील देवपण, देवास्था जागृत ठेवायची आहे. म्हणून मी विनंती करू इच्छितो की हे अलौकिक वैभव कित्येक पिढ्या टिकून राहील यासाठी ते उद्ध्वस्त करू नको, उद्ध्वस्त करू.